नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव ओमकार मार्केटिंग. माझ्याकडे अशी पितळाची लंगडी आहे. याची जी कलई आहे ही पाच लेअर केली जाते, ज्यामुळे जी कलई आहे कमीत कमी अडीच ते तीन वर्ष टिकते. तुम्ही बाहेर मार्केटमध्ये बघत असाल, ओरिजिनल पितळ मिळत नाही, त्याच्यामध्ये कास्टिंग मिक्स असतं. हे पूर्ण ओरिजिनल आहे, छान पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आमच्याकडे अशी छोटीशी हंडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस मिळतात. यामध्ये असं चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटी सगळे काही बनवू शकता. यामध्ये तुम्हाला अशी कढई मिळते. आता बाप्पाचं चालू आहे, दिवाळी येते, तळण्यासाठी भाजण्यासाठी छान आहे. यामध्ये आमच्याकडे अशी हंडी आहे, व्हेज नॉनव्हेज पुलाव बिर्याणी बनवण्यासाठी वापरा. आता खूप पाहुणे येतील तर घरी यूज करण्यासाठी छान आहे. यामध्ये असा मसाल्याचा डब्बा आहे. या ह्या मसाल्याच्या डब्याची तुम्ही वर्षभर जरी मसाला ठेवला तर खराब होणार नाहीये, तुम्ही वापरू शकता. यामध्ये असं आमच्याकडे खलबत्ता आहे, तोही पूर्ण ब्रासमध्ये जवळजवळ दीड दोन किलो पर्यंत जाडचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडे असा सॉसपॅन आहे, चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटी आणि सगळी जी भांडी आहे कलई केलेली आहे आणि घरपोच कलईवालाही पाठवतो आम्ही. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा.